अरे लढेंगे, अरे लढेंगे.
हा झगडा आमच्या घरातला, गोंड गोवारी माना नेता यांचे बंजारा समाज एसटी आरक्षण मागणी विरोधात गोंडवाना गणतंत्र पार्टीला समर्थन. पहा GRAPHENE WORD NEWS.
आम्ही त्या आदिवासी समाजात येतो आणि जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे की आमच्या आरक्षणामध्ये धनगर असो किंवा बंजारा असो यांना आरक्षण देऊ नये. आणि राहिली बाब की आमचं माना समाज असो की गोवारी गोंड गोवारी समाज असो, गोवारी समाज असो, आम्ही या समाजाचेच काय म्हणता येईल त्याला की सबकास्ट असल्यामुळे हा झगडा आमचा घरातला आहे. तरी आम्ही आज या समर्थन आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आलो आहे. म्हणून सरकारने याकडे लक्ष द्यावे. दुसरं, आम्ही सन्माननीय मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे त्यांनी आम्ही एक स्टेटमेंट केलं होतं की आदिवासीच्या जमिनी आम्ही लीज पद्धतीवर देऊ, त्याचा आम्ही निषेध म्हणजे निषेध त्यांचं समर्थन करत नाही, त्यांचा निषेध करतो. कारण की आमच्या आदिवासी जमिनीवर इथल्या उद्योगपतीला लीजवर देऊन आमच्या आदिवासींना त्या जल जंगलातून काढण्याचा हा षडयंत्र आहे. त्यासाठी आम्ही पुढे खूप मोठं आंदोलन उभं करू. आमचे मंत्री आदिवासी समाजाचे मंत्री नसून ते इथल्या बीजेपी सरकारचे हस्तक आहेत आणि बीजेपी सरकार जे म्हणते तेच करतात. ते फक्त निवडणुकीच्या वेळी आदिवासी होतात, निवडून आल्यानंतर ते सगळे इथल्या सरकारचे, आता त्याला आपण शब्द आमचेच आहेत ते म्हणून तो प्रयोग करता येणार नाही, पण ते आमच्या समाजाचे जे रस्ते, तर आता एवढं मोठं जे आंदो आरक्षणाचं वादळ उठलं आहे महाराष्ट्रात, त्यावर एकही आदिवासी आमदार किंवा मंत्री बोलत नाही, त्यांचा पण आम्ही जाहीर निषेध करतो.
गोंडमीती सर्वप्रथम गोंडवाना गणतंत्र पार्टीचे जे अध्यक्ष आहेत ते गिरीशजी उईके यांना मी समर्थन करतो की त्यांनी अतिशय जो आदिवासी संपूर्ण आदिवासी जमातीचा जो पोटतिडकीचा विषय आहे की आदिवासी समूहामध्ये जो बंजारा समाज आहे हा बंजारा समाज येऊ बघतो. मी आपणास या चॅनलच्या माध्यमातून सांगू सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात साडेसात पर्सेंट आहे आणि या साडेसात पर्सेंटमध्ये अनुक्रमांक एक ते पंचेचाळीस अनुक्रमांक आहे आणि एक ते पंचेचाळीस अनुक्रमांकामध्ये जवळपास एकशे नव्वद जाती आहेत. एकशे नव्वद जाती असून यांना साडेसात पर्सेंट रिझर्वेशन आहे आणि ऑलरेडी एवढ्या जाती एवढ्या जमाती इथं असल्यावर असून या जमातीमध्ये सुद्धा सरकारनं भांडण लावलेले आहे आणि त्याच्यामध्ये परत बंजारा समाजला आणि धनगर समाजाच्या लोकांना आम्ही घुसवतो किंवा आम्ही त्यांना आरक्षण देतो म्हणून पुन्हा या समाजा समाजामध्ये तिढा लावण्याचं काम या शासना शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे.
वास्तविक सरकारचं हे काम आहे की बाबा या ऑलरेडी घटनेच्या माध्यमातून एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे छप्पन्न पर्यंतच्या शेड्यूलची यादी तयार केली, त्याच्या माध्यमातून ज्या एकशे नव्वद जाती आहेत, म्हणजे अनुक्रमांक एकशे पंचेचाळीस, आता जर तुम्ही शेड्यूल ट्राईबचे जर तुम्ही लिस्ट बघितली त्याच्यामध्ये एकशे पंचे पंचेचाळीस अनुक्रमांक आहे आणि या पंचेचाळीसमध्ये जर तुम्ही सिरियल नंबर जर मोजा तर दीडशेच्या वरती जाती आहे. या दीडशे जातीपैकी फक्त काही जातींनाच आरक्षणाचे लाभ मिळतात, बाकी जाती ह्या अजूनही वंचित आहेत.
नेमकं कुठं आहे नेमकं सांग.
यांचे भांडणं सोडवून या लोकांना कसे आरक्षणाचे लाभ मिळाले मिळतील यांच्याकडे लक्ष देणार नाही. तुम्हाला माहीत आहे की आता दोन दिवसा पहिले गोंड गोवारी समाजानं खूप मोठा मोर्चा काढला. गोंड गोवारी समाजाचा काय विषय होता? गोंड गोवारी समाज हा शेड्यूलमध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भेदभाव नाही केला. घटनेच्या माध्यमातून ज्या काही सत्तेचाळीस अनुक्रमांकामध्ये जेवढ्या काही जाती येतात त्या सर्व जातींना बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या माध्यमातून सर्वांना आरक्षण मिळालेलं आहे. परंतु आज सुद्धा या एकवीसच्या काळामध्ये सुद्धा त्या सर्व जमातींना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आज सुद्धा एस टी मधला जो वर्ग आहे, आदिवासीमधला, तो आम्हाला आमचे लाभ मिळाले पाहिजे, आदिवासी आदिवासीचे आम्हाला हक्क मिळाले पाहिजे म्हणून संघर्ष करतात. एकशे चौदा लोकांचा जीव गेलेला आहे, एकशे चौदा गोवारीच्या. हा पहिला मर्डर आहे इंडियामधला. एक तो ज्यांचा जनरल डायर केलेला होता आणि हा दुसरा जनरल डायर शरद पवार साहेब, शरद पवार साहेबांच्या बंधूंना हा इथला हत्याकांड घडवून आणलेला आहे आणि एकाला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा झालेली नाही आहे. हा पहिला मर्डर आहे हा या महाराष्ट्राच्या. आपण जो महाराष्ट्र म्हणतो का हा संत महात्मा संत महात्मा थोर महापुरुषांच्या महात्माचा आहे, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा आहे, गाडगे महाराजांच्या महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये काही जातीवर, काही अन्य आदिवासी जातीवर हा हेतू पुरस्कार अन्याय होत आहे, ही वास्तविकता आहे. हे प्रश्न सोडवणार नाही. परंतु असे काही नवीन बंजारासारखे म्हणजे लोक जे जे आदिवासी मोडत नाही, बंजारा समाज, धनगर समाज जो आदिवासीमध्ये मोडत नाही, येऊ शकत नाही. कारण की ज्या जमाती शेड्यूल ट्राईबमध्ये घ्यायच्या असेल, ज्या जमाती एस टीमध्ये घ्यायच्या असेल, याचे काही निकष दिलेले आहे. त्या प्रत्येक माणूस, प्रत्येक जमात काही शेड्यूल ट्राईबमध्ये जाऊ शकत नाही, प्रत्येक ज्या जमात काही जात जात काही एस टीमध्ये येऊ शकत नाही, ते काही निकष ठरवलेले आहे घटनेच्या माध्यमातून. या घटनेच्या निकषामध्ये जर असेल तीच जमात, तीच जात जमात ही शेड्यूल काही शेड्यूल ट्राईबमध्ये येऊ शकते. परंतु अशा प्रकारच्या निजामाच्या गॅजेट दाखवून तुम्ही या ज्या मराठ्यांना तुम्ही कुणबीचे सर्टिफिकेट दिलं, पण त्या त्या औरंगा हैदराबादमध्ये निजामच्या गॅजेटमध्ये बाबा धनगर समाज हा एस टी मोडतो म्हणून तो इथेही मोडला पाहिजे असं नाही आहे.
तसं पण चालनच नाही, बंद पडून माझी चार एच पीच नाही चालत माझी चार एच पीच नाही चालत.
प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक जिल्ह्या, प्रत्येक राज्यामध्ये ती जमात जर तिथं आदिवासी असेल तर ती जमात तिथं आदिवासीमध्ये मोडेल असं नाही.
हो, तेच नाही चालत. मला पहिलेवाली तीन एच पी आहे तो बरोबर चालत.
आमच्या तिकडे राजस्थानमध्ये मीना जात ही आदिवासीमध्ये मोडते, पण तिकडे ओबीसीमध्ये मोडते. तिकडे काही कुणबी जमाती ह्या आदिवासीच मोडतात, पण इथे कुणबी समाज हा ओबीसीमध्ये मोडते. हा फरक आहे. प्रत्येक स्टेटला अलग अलग अधिकार दिलेला आहे.
देऊन दिले त्याच्याकडे पंचवीस रुपये घेतले त्यानं, तिथे न्यायची होतं दहाचे वीस.
तुम्हाला माहीत असेल आता दोन तीन महिन्यामध्ये एक बिल आला केंद्रामध्ये मोदी साहेबांना बिल आणलं, तिथं आमच्या जो युपीमध्ये जो गोंड समाज आहे, तिथं आमच्या इथला मोठा भाऊ गोंड समाज आहे, तो तिथं शेड्यूल कास्टमध्ये म्हणत होता. पण आता अमेंडमेंट करून संविधानाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये यांनी बिल आणलं केंद्र सरकारने आणि त्यांना शेड्यूल ट्राईबचा स्टेटस दिला, शेड्यूल ट्राईबचा स्टेटस दिला. अशा प्रत्येक राज्याची परिस्थिती आहे. आणि मुळातच या इथं जो आदिवासी लोकांवरती अन्याय होत आहे तो म्हणजे अन्याय कोणता, आता तुम्हाला माहीत आहे का? या महाराष्ट्र सरकारमध्ये बीजेपी सरकारने मागं पंधराशे रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा प्रयत्न दिलेला आहे. हे पंधराशे रुपये कुठचे आले? हे पंधराशे रुपये जो आदिवासी आदिवासी लोकांसाठी आदिवासीच्या उत्थानासाठी जो निधी खर्च होणार होता तिथला पैसा तिकडे वळवलेला आहे. आमच्या आदिवासी मुलांच्या मुलांना आधी सुद्धा स्कॉलरशिप मिळत नाही, त्यांनी डीबीटी योजना चालू करून दिलेली आहे. डीबीटी योजनामुळे पैशाला पोरांना पैसे मिळत नाही, दोन दोन तीन तीन महिन्यापर्यंत हे पैसे आले नाही. हे काही मूलभूत जे प्रश्न आहे आदिवासीचे ते सोडवणे सोडवून सोडवणं सोडून हे असे काही मुद्दे उचलून आदिवासी समूहाची दिशाभूल करून ते म्हणजे मूळ याच्यापासून भटकवण्याचे कटकारस्थान या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि आम्ही आदिवासी समाज जरी आमच्या आदिवासी समूहामध्ये जे आम्ही एकशे नव्वद जाती आहोत, काही आपसामध्ये मतभेद जरी असेल तरी आम्ही ते मतभेद बाजूला सारून, परंतु या जेव्हा आदिवासीचे फायदे हे या आदिवासीमध्ये मोडणाऱ्या समाजालाच होत नाही आहे तर आम्ही बाहेर ज्या जाती येणार आहेत त्यांना आम्ही कसं काय ॲक्सेप्ट करू? त्यांनी ह्या माझी सरकार अशी विनंती आहे की ऑलरेडी या शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये अनेक जाती आहेत ज्यांना हे आरक्षण आदि आदिवासी आरक्षण मिळत नाही. तुम्ही नवीन जाती असं ज्या मागत आहे तुम्ही ते तुम्ही यांची डिमांड जर पूर्ण करत असाल तर आदिवासी संतोष येणार आहे. उद्या आदिवासी लोक रस्ता उतराल. आज फक्त काही ठराविक आमचे जे आहेत गोंडवाना गणतंत्र पार्टीचे लोक उतरलेले आहेत. उद्या सत्तेचाळीस कम्युनिटीमध्ये एकशे नव्वद जाती जर या महाराष्ट्राच्या रस्त्यावर उद्या उतरल्या तर तुम्ही काय करणार आहात? अशी वेळ येऊ नको द्या. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणतो की जर या पंचेचाळीस ज्या जमाती आदिवासीमध्ये मोडतात, एकूण एकशे नव्वद जाती मोडतात, ह्या संपूर्ण समाज जर एकवटला तर तुमच्या सरकारला काही टिकणार नाही. ह्या मराठ्यापेक्षा मोठा मोर्चा निघाला लक्षात ठेवा. एवढे बोलतो.
भाई खाड़के, पूर्व विदर्भ संयोजक वतीने मुझे इस आंदोलन को पार्टी के तरफ से भी सपोर्ट है और व्यक्तिगत सपोर्ट भी है। सरकार आदिवासियों के अंदर में जाति जाति में झगड़े लगाने का काम मनुस्मृति में जैसा होता था वैसे मोदी सरकार में भी हो रहा है। ये जातियों का जो जंजाल है वो खत्म होना चाहिए और आदिवासियों के बीच में ये जैसा भाऊ ने हमारे बताया बांदेकर साहब ने कि वो बंजारा बंजारा धनगर लोगों को जो ऑलरेडी इस्टेब्लिश कम्युनिटीज है और वो दूसरे कैटेगरी में ऑलरेडी रिजर्वेशन ले रही है, उसको आदिवासियों के बीच में डाल के उनके खाने में खाना खाने के लिए उनको इन्वाइट करना बोले, तो षड्यंत्र है सरकार का आदिवासी और धनगर में झगड़ा लगाने का, धनगर बंजारा में झगड़ा लगाने का, धनगर गोंड गोवारी में झगड़ा लगाने का, ये सारा षड्यंत्र सरकार का है। इसलिए सरकार की इस नीति को हमारा विरोध है और गोंड गोवारी के और माना समाज के जो प्रश्न है वो जेन्युइन प्रश्न है, उनको आरक्षण का पूरा लाभ मिलना चाहिए। सरकार ने पूरा बैकलॉग, अभी कांग्रेस की सरकार हो या बीजेपी हो, पचहत्तर साल में दोनों ही उनका बैकलॉग, चाहे राजनीति का हो, चाहे पॉलिटिक्स का हो, चाहे उसके बाद में शिक्षा का या नौकरी का हो, कोई भी बैकलॉग भरा नहीं है। वो बैकलॉग उन्होंने भरना चाहिए। और दूसरे समाज को किसी प्रकार का जयपुर गैजेट लाके या हैदराबाद गैजेट लाके या सोलापुर कोल्हापुर गैजेट लाके ऐसे सरकार में झगड़े निर्माण करने का या द्वंद्व निर्माण करने का काम बंद करे। और सभी सरकार ने जो अभी एक जी आर लाया है, बोंडे साहब ने बताया कि आदिवासियों का जो जल जमीन जंगल जो अधिकार है हमारे महाराष्ट्र के अंदर में, उनकी एक अपनी पहचान है कि उनकी पहचान, आदिवासी की पहचान ये कोई भारत देश के अंदर हिंदी संस्कृति नहीं है। उनकी संस्कृति है कि निसर्ग पूजा है ना, उनको वाघनाग नागनाग वगैरह उनका जो संस्कृति है जल जमीन जंगल का, ये उनकी आइडेंटिटी है, ये ओरिजिनल आइडेंटिटी है। और उनके जमीनों पर जैसा लैंड एक्विजिशन कायदे में वो आदिवासी की जमीन गैर आदिवासी ले नहीं सकता, तो सरकार ने इंडस्ट्रियल लोगों को, उद्योगपतियों को इसके बीच में घुसा के और बैकडोर एंट्री है ना, कारपोरेट सेक्टर को बैकडोर एंट्री आदिवासी की जमीन कैसे मिली मिल, मिल सकती, उसके लिए नया फंडा अभी देवेंद्र गवर्नमेंट ने लाया है, जिससे कि वो आदिवासी के लैंड तीस साल के लीज के नाम पर लेंगे, सवा लाख रुपए उसको हेक्टर के हिसाब से देंगे। और जब उसमें माइंस में छब्बीस प्रकार के माइंस विदर्भ के अंदर जमीनों में, ये सरकार को मालूम है, और उस माइंस के भरोसे कोई भी प्रोडक्ट बन नहीं सकता, उनको मालूम है। इसीलिए उद्योगपतियों की एंट्री करवाने के लिए उन्होंने ये नया कानून लाए उन्होंने कि लैंड एक्विजिशन करके उनकी लैंड लेके जिस बहाने वो लैंड को अपने तरफ से कब्जा कर सकते, ये जो कायदा सरकार लाने जा रही है उसका भी हमको हमारा व्यक्तिगत विरोध है, संगठन का विरोध है और वंचित बहुजन आघाड़ी का विरोध है।